गुरुदेव श्री दास दिगंबर महाराज, आज गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्त आज आपण असंख्य स्वामी भक्त गुरूंच्या चरणी दर्शन घेण्यासाठी आणि गुरूंचं जे काय मनोगत ऐकण्यासाठी इथं आला त्या सर्व भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत. गुरु म्हणजे काय हे सांगण्याच्या आपल्या कुठल्याही भक्ताला गरज नाही आहे. गुरूंचं दर्शन, गुरूंचं मुखदर्शन हे आपण म्हणतो पंढरपूरला लाखो भाविक गेले, मुखदर्शन घेतलं, वारीत आपण आडवं गेलो, पण आमची वारी दोन हजार सहा पासून एकोणीस वर्षे वारी चालत्या गावखड ते अक्कलकोट. ह्या वारीमध्ये चालणाऱ्या आमच्या मुखदर्शन नव्हे, चरण दर्शन आहे ह्या गुरूंचं. ज्या ज्या ठिकाणी चरण गेले त्या त्या ठिकाणी चरण उगम झालेले आहेत. आज एकच सांगणं आहे, गुरुपौर्णिमेमुळं ज्या भक्तांनी गुरुदर्शन घेतलेलं आहे त्या दर्श दर्शनाचं ते चरण आपल्या हृदयामध्ये ठेवावं, आपल्या मंदिरामध्ये ठेवावं आणि हे चरण आपल्या सोबत कायम राहावं. गुरुने आम्हाला आजपर्यंत जे काय दिलंय ते न सांगण्यासारखं. परवाच आमचा भिवशीला मेळावा झाला, अगणित असं प्रत्येक ठिकाणी प्रचार प्रसारासाठी आपण स्वामी भक्त आहोत. गुरु म्हणजे काय, गुरूंचे दर्शन आम्ही घेतलं, गुरुने आम्हाला काय दिलं ते आपण पोचवासाठी स्वामींचे भक्त आहात, गुरूंचे भक्त आहेत. भरभरून आम्हाला दिलं कोल्हापूर जिल्ह्याला घाट सोडला की सांग जयसिंगपुरापर्यंत फक्त स्वामी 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 दिलेलं, भरभरून दिलेलं मान सन्मान हे कोल्हापूर जिल्ह्याला भरभरून दिलेलं आमच्या गुरुने, तेच आमच्या सोबत राहावं अशी स्वामीचरणी मी प्रार्थना करतो. आयुष्य लाभो आमच्या गुरूंना. आणि ज्या ज्या लोकांनी आपल्या पाटील साहेबांनी सांगितलं तसं समस्या घेऊन या, पण तिथंच सोडा आणि घरी जायचं तुमचे प्रश्न सुटणार अशी मी ग्वाही देतो आणि मी इथं थांबतो. श्री स्वामी समर्थ.